नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग, की ज्यामुळे आता 100% सर्व गावरान कोंबड्या या ठिकाणी विकल्या जातील. पण गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग कशी करायची हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर ऑनलाईन मार्केटिंग गावरान कोंबड्यांची कशी करायची की ज्यामुळे आपल्या पाशी असणाऱ्या सर्व गावरान कोंबड्या विकल्या जातील. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून येऊन त्यानंतर कलर चेंज होईल आणि कलर चेंज झाल्यानंतर बाजूच्या घंटीला टच करा. घंटीला टच केल्यानंतर ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग, ज्यामुळे आपल्या सर्व गावरान कोंबड्या 100% विकल्या जातील. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग, ज्यामुळे आपल्या सर्व कोंबड्या 100% विकल्या जातील. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधव काय प्रश्न विचारत आहे. तो म्हणतोय, सर तुम्ही म्हणाल तेवढ्या गावरान कोंबड्या आम्ही तयार करू, सर तुम्ही म्हणाल तेवढे गावरान कोंबड्या आम्ही तयार करू, सर तुम्ही म्हणाल तेवढे गावरान पिल्ले तयार करू, सर म्हणाल तेवढे गावरान अंडे निर्माण करू, पण आम्हाला उत्पादन घेता येते, त्याची विक्री करता येत नाही. या अंतर्गत ऑनलाईन मार्केटिंगची सिरीज चालू आहे मित्रांनो. यामध्ये आपण कालच्या भागामध्ये या ठिकाणी पार्ट 1 म्हणजे व्हॉट्सअपचा वापर ऑनलाईन मार्केटिंग मध्ये कसा करायचा ते पाहिला. आज फेसबुकचा बघूयात. फेसबुकचा वापर करून आपण कशा पद्धतीनं करू शकतो गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग, ज्यामुळे आपल्या फार्मवरील प्रत्येक गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे विकायला होईल या ठिकाणी मदत. ही असणारी संकल्पना तुमच्या समोर सादर करणार. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की मित्रांनो, आता चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कोणत्याही सामान्य कुक्कुटपालक बांधवाला जर प्रशिक्षण हवा असेल तर आम्ही प्रशिक्षण देणार. तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं, यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर या ठिकाणी प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. आणि हा प्रशिक्षण ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन प्रशिक्षण मित्रांनो फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये असणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पना, ज्याच्यामध्ये कोंबडीवर आजार येण्या अगोदर संपूर्ण माहिती, ज्याच्यामध्ये कोंबडीवर आजार आल्यानंतर संपूर्ण माहिती, बाबा कोणतं औषध द्यायचं, कोंबडीचं वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, ज्यामुळे कोंबडी आणि पिल्ला आजारी पडण्यापासून अगोदरच रोखता येतील. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हॅचरी म्हणजे इन्क्युबेटर म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणं आणि तयार झालेली गावरान कोंबडीची पिल्ले, अंडे, कोंबडी, कोंबडा यांच्या मार्केटिंगसाठी जेवढी होईल तेवढी तुम्हाला या ठिकाणी मदत करत राहणे. आता याच्यामध्ये आम्ही कशा पद्धतीनं मार्गदर्शन करणार, तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 वर कॉल केला तर लखन सर तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतील. आणि दर रविवारी 7 वाजता माझं सेशन असते, ज्यात पहिल्यांदा लेक्चर होईल, त्यानंतर वेदर बुलेटिन बा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, यामध्ये कोंबडीला काय अडचण येणार, त्याचं सोल्युशन कसं करायचं, आणि त्याचबरोबर प्रश्न आणि उत्तरं येत राहतील मित्रांनो, ज्यामुळे तुमच्या मनात एकही शंका राहणार नाही. आणि शंकाच राहिली नाही तर मला सांगा, लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणी वंचित करू शकणार आहे का हो? 100% नाही. आता हे झालं ट्रेनिंगचं. आता जॉईन कसं व्हायचं ते समजावून सांगतो. तर बघा, तुम्हाला 8421826262 वर कॉल करायचा. इथं लखन सरांनी फोन उचलला, त्यांना सांगा आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग घ्यायची, ते सांगतील मग व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुम्ही पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवून द्या. मग तुम्हाला माझा फोनपे, गुगल पे नंबर व्हॉट्सअपला पाठवला जाईल, जो असेल 8265088460. याच्यावरती 500 रुपये पाठवून तुम्हाला पाठवायचा आहे मित्रांनो स्क्रीनशॉट. तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला की तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण जॉईन केल्या जाईल आणि तुमचं रजिस्ट्रेशन होईल, आणि ज्यामुळं तुम्हाला ट्रेनिंग मिळणं सुरू होईल. आणि जेव्हापासून तुम्ही ट्रेनिंग प्राप्त कराल तेव्हापासून या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो या, पहा आणि तात्काळ जॉईन व्हा. या रविवारी आपली वाट बघतोय लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यासाठी. काय आपल्याला प्रशिक्षण प्रोग्राम मध्ये जॉईन व्हायचे होय तर 8421826262 वर एक कॉल जरूर करा. तर बघा मित्रांनो, आता ऑनलाईन आपण या ठिकाणी मार्केटिंगचा विचार करणार तर ऑनलाईन मार्केटिंगमध्ये व्हॉट्सअप बघितला तर फेसबुक, सर्वांकडे फेसबुक जवळपास असतंय असं गृहीत धरायला हरकत नाही. पण फेसबुक एवढं रिच सोशल मीडिया साधन आहे की त्यामुळं आपण क्षणार्धात ग्लोबल विलेज असणाऱ्या विश्वापर्यंत पोहोचू शकतो. आपण या ठिकाणी फेसबुकचा वापर करून मार्केटिंग कशी करू शकतो हे समजावून सांगतो. तत्पूर्वी फेसबुकवर आपलं अकाउंट आहे का तपासून बघा. आणि अकाउंट तपासत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, फेसबुकवरची प्रोफाईल अत्यंत महत्त्वाची असते. आता फेसबुकच्या प्रोफाईलवरती एक महत्त्वाचा जो या ठिकाणी आपण जर सिग्निफिकंट टर्न अराउंड कुठं होतंय तर मित्रांनो ॲड अ फ्रेंड रिक्वेस्ट, म्हणजे जे काही फ्रेंड रिक्वेस्ट येतात ना त्यांना ॲड करता येईल. अहो जेवढे जास्त फ्रेंड जमा करता येतील करत राहा, करत राहा, करत राहा. तुम्ही जर असे करत गेले तर एक 5000 फ्रेंड झाले की तिथे लिमिटेशन संपतात मित्रांनो. पण त्यानंतर काय करायचं, आपल्या प्रोफाईलला प्रोफेशनल करून घ्यायचं आणि प्रोफेशनल केल्यानंतर तुमच्या फ्रेंड रिक्वेस्ट पण वाढत राहतील आणि फ्रेंडचा कॉन्टॅक्ट पण वाढत जाईल. आणि यामुळं काय होणार मित्रांनो की ज्या वेळेस तुम्ही दिवसेंदिवस आपल्या फार्मवरील पोस्ट टाकाल, ही पोस्ट तात्काळ सर्वांपर्यंत पोहोचेल. तुमची पोस्ट आहे उदाहरणार्थ रायझिंग स्टार परभणी अंतर्गत rising star organic poultry farm सादर करत आहे आपल्यासाठी किफायतशीर दरात गावरान कोंबडीची अंडी, गावरान कोंबडीची पिल्ले, गावरान कोंबडी आणि गावरान कोंबडा. गुणवत्तेची हमी 100%, किंमत कमी. संपर्क 8421826262. आता असं पोस्ट तुम्ही तयार केली आणि ही पोस्ट तुम्ही अपलोड केली तर मित्रांनो ही पोस्ट खूप जण नाही सगळेजण पाहतात, त्याला लाईक करतात. आणि एक महत्वाची गोष्ट की ही पोस्ट त्या ठिकाणी शेअर सुद्धा केली जाते. कधी लक्षात घेतले की publicity to publicity is another publicity. The multiplication of the publicity has the important factor on the marketing management. What I say, मी काय म्हणालो इथं की आपण या ठिकाणी मार्केटिंग केली तर आपण त्या पोस्ट टाकली, पण आपली पोस्ट उचलून त्यांनी पुन्हा शेअर केली तर यामुळे तुम्ही मल्टिप्लिकेशन ऑफ the पोस्टचा फायदा घेऊन जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत तात्काळ पोहोचू शकता. आता 5000 फ्रेंडची तर मर्यादा आहे, तेवढे तर होणारच. मला सांगा 5000चे 10,000 झाले, 10,000चे 20,000 झाले आणि यातून 50% फ्रेंड्सनं तुमची पोस्ट पाहितली, 50% आणखी 50% म्हणजे 1/4 म्हणजे 25% तुमच्याशी संपर्क केला आणि जर त्यातील 10% कस्टमर जरी अट्रॅक्ट झाले, याचा अर्थ 10,000तून 5,000 बघितलं, 2,500 विचारलं आणि त्यामध्ये मित्रांनो 1,000 जण कस्टमर झाली तर 500 कस्टमर हे तुमच्या सोबत लाईफ टाईम टिकू शकतात. यातून 100-200 गळतील, पण हे 500 कस्टमर आणखीन तुम्हाला सांगतो 4-5 हजार कस्टमर जोडल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून मित्रांनो फेसबुकवर त्या ठिकाणी प्रोफाईल ओपन करा आणि जास्तीत जास्त फ्रेंड स्वतःशी जोडले करा, म्हणजे जोडून घ्या. जर असं केलं तर मित्रांनो तुम्ही क्षणार्धात तुमच्या असणाऱ्या फार्मची पब्लिसिटी सगळीकडे करत राहताल आणि लोक तुमच्या पोस्टची वाट बघत बसतील, लोक तुम्हाला कॉल करत राहतील, तुमच्याच्यानं माल सप्लाय करणं होणार नाही, लक्षात घ्या. हा झाला पहिला पॉइंट की फेसबुकचा वापर पर्सनल स्टेजवर कसा करायचा. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, तुम्हाला माहीत आहे का की फेसबुकवर आपण ग्रुपसुद्धा ओपन करू शकतो. मग असे ग्रुप आपण आपल्या गावाचे बनवा, तालुक्याचे बनवा, जिल्ह्याचे बनवा, राज्याचे बनवा आणि आपले मित्र कंपनी जे आहेत त्यांचे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील ना मित्रांनो, तर त्यांच्या ग्रुपला आपण जॉईन व्हा. आणि तिसरी गोष्ट मित्रांनो की काही फेसबुक चॅनल्स असतात तर त्यांच्या असणाऱ्या फेसबुक ग्रुपवरती त्या ठिकाणी जॉईन व्हा. जर या पद्धतीनं आपण एकत्रित काम केलं तर मला सांगा या फेसबुक पेजची क्षमता, या फेसबुक ग्रुपची क्षमता या ठिकाणी नो लिमिटेशन्स, खूप मोठे, 5,000चा ग्रुप आहे, 10,000चा ग्रुप आहे, 20-20 हजाराचा ग्रुप आहे. तर या ग्रुपमध्ये जर एक पोस्ट तुमची गेली किंवा एक व्हिडिओ गेला मार्केटिंगचा की तुमच्याकडे बाबा माल उपलब्ध आहे, तर मला सांगा व्हिडिओ व्हायरल व्हायला कितीकसा वेळ लागेल? काहीच नाही लागणार. यामुळं आपण फेसबुकवर पर्सनलीसुद्धा पोस्ट टाकू शकतो आणि ग्रुपसुद्धा तयार करू शकतो अथवा इतरांच्या ग्रुपमध्ये जॉईनसुद्धा होऊ शकतो. जर या पद्धतीनं म्हणजे उपयुक्त पद्धतीनं फेसबुकचा वापर केला तर मला वाटतंय फेसबुक हे ऑनलाईनचं असं शस्त्र आहे की ज्या अस्त्राचा वापर करून मित्रांनो तुम्ही क्षणार्धात आपल्या फार्मची publicity as a global village म्हणून संपूर्ण जगभर करू शकता. जग हे विश्व असलं, विश्व हे कस्टमायझेशनचं साधन जरी नाही बनलं तर आपण आपल्या राज्यापुरते मर्यादित तर राहू शकत नाहीत. राज्याच्या बाहेरसुद्धा तुमच्या मालाचा खप वाढेल आणि तुम्हाला मार्केटिंग ही चिंतेची बाब नाही तर आवडीची बाब केव्हा बनून जाईल कळणार सुद्धा नाही. यामुळे आता व्हिडिओ संपल्यानंतर तात्काळ एकदा फेसबुकची प्रोफाईल ओपन करा आणि फेसबुकची प्रोफाईल ओपन केल्यानंतर त्यावरती जास्तीत जास्त फ्रेंड जोडा, जास्तीत जास्त ग्रुप तयार करा, जास्तीत जास्त ग्रुपला जॉईन व्हा आणि या पद्धतीने एकदा तुम्ही काम सुरू केलं तर मित्रांनो या जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला मार्केटिंग करून आणि या व्यवसायातील मार्केटिंग झाल्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर ऑनलाईन मार्केटिंगमधला हा पार्ट 2 होता. पहिला व्हॉट्सअपचा होता, हा दुसरा फेसबुकचा आहे. तुम्ही पहिला नसेल पाहितला तर तोही पाहून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की अशाच असणाऱ्या ट्रिक्स आणि टेक्निक्स मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत असतो. तुम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन होऊ शकता, ज्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मदत केली जाते. तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे 8421826262वर. इथं लखन सर फोन उचलतील. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंगला जॉईन व्हायचे. मग ते तुम्हाला म्हणतील की तुम्ही काय करा, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवून द्या. मग तुम्हाला फोनपे, गुगल पे नंबर पाठवला जाईल, जो असणार आहे 8265088460. याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवून द्या. तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल, तुमची ट्रेनिंग सुरू होऊन जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही.
त्याबरोबरच मित्रांनो, मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आपण 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे की या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262वर पूर्ण नाव, पत्ता आणि पिनकोड व्हॉट्सअपला पाठवून द्यायचा आहे अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. लखन सर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ जॉईन करून घेतील व आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होणं मोफत आहे, यासाठी कसलीही फीस देण्याची आवश्यकता इथं नाही. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील, अडचणी असतील तर जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.